उचकी थांबवण्यासाठी काही घरगुती उपाय आपण करू शकतो. विशेषतः उचकी लागणं याचा जर विचार केला तर आपल्या श्वासपटलाशी निगडीत स्नायू अचानक आकुंचित पावल्यामुळे तुम्हाला उचकी लागत असते. आयुर्वेदीय दृष्टिकोनातून बघितलं तर अजीर्ण किंवा खूप कोरडं अन्न खाल्ल्यामुळे उचकी लागते. कधी कधी पित्तदोष वाढल्यामुळे सुद्धा उचकी लागण्यासारख्या तक्रारी उत्पन्न होत असते. याच्यामध्ये जर घरगुती उपाय करायचे झाले तर सर्वप्रथम एक सुंदर उपाय तुम्ही करू शकता. उचकी लागल्यानंतर तुमचा श्वास काही वेळ रोखून धरा आणि नंतर तो श्वास तुम्ही परत सुरू करा, तर यांनी उचकी लागणं थांबायला मदत होईल. घरगुती उपायांमध्ये साखर खाणं हा सुद्धा सुंदर उपाय आहे. उचकी लागल्यानंतर चमचाभर साखर तुम्ही चावून खाल्ली तर उचकी लागणं ताबडतोब थांबायला मदत होते. किंवा उचकी लागणं आणि उचकी लागल्यानंतर साखर आणि थोडंसं कोमट पाणी तुम्ही जर घेतलं तर त्यांनी सुद्धा उचकी लागणं थांबायला मदत होईल. अरगुती अजून एक सुंदर घरगुती उपाय तुम्ही उचकी लागल्यानंतर करू शकता. त्याच्यामध्ये दोन लवंग आणि दोन वेलदोडे कपभर पाण्यामध्ये उकळून त्याचं पाणी ते कोमट कोमट जर प्यायला तर उचकी लागणं थांबायला मदत होऊ शकते. लिंबू रस आणि मध तुम्ही उचकी लागल्यानंतर घेतला तर त्याने सुद्धा उचकी लागणं थांबायला मदत होऊ शकणार आहे. आयुर्वेदिक ग्रंथापैकी ग्रंथामध्ये वर्णन केलेली सूतशेखर नावाची गोळी ही उचकी लागल्यानंतर भरपूर उपयोगी पडते असं बघायला मिळालेलं आहे.